रामकृष्ण हरी. दत्तात्रेय, दत्त किंवा दत्तगुरू हे एक आदर्शवादी संन्यासी आणि योगाच्या अधिपतींपैकी एक आहेत, जे एक हिंदू देवता म्हणून पूजले जातात. त्यांना ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन देवतांचा अवतार आणि एकत्रित रूप मानले जाते. एकत्रितपणे त्यांना त्रिमूर्ती म्हणतात. दत्तात्रेयांचा जन्म, जन्मकथा. भगवान दत्तात्रेय हे त्रिमूर्तींचा, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, संयुक्त अवतार मानले जातात. त्यांचा जन्म महर्षी अत्री आणि अनुसया यांच्या पोटी झाला. त्यांच्या जन्माशी संबंधित एक प्रेरणादायी कथा आहे. अनुसया मातेची भक्ती आणि पातिव्रत्य शक्ती. महर्षी अत्री हे तपस्वी आणि ऋषींच्या सात महत्त्वाच्या सप्तर्षींमध्ये होते, तर अनुसया माता या पातिव्रत्याची मूर्ती होत्या. त्यांच्या पातिव्रत्याची कीर्ती स्वर्गातही पोहोचली होती. हे ऐकून त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी तिच्या भक्तीची परीक्षा घेण्याचे ठरवले. ते तीन भिक्षुकांच्या रूपात अनुसयाच्या घरी आले आणि भिक्षा मागितली. मात्र त्यांनी एक अट ठेवली की अनुसयाने कपडे न घालता त्यांना भिक्षा द्यावी. या अटीमुळे अनुसया धर्मसंकटात सापडल्या, परंतु आपल्या पातिव्रत्य शक्तीने तिने त्रिमूर्तींना लहान बालकांमध्ये रूपांतरित केले आणि त्यांना भिक्षा दिली. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्रिमूर्तींनी तिला वरदान दिले की ते तिला पुत्र रूपात जन्म देतील. या वरदानामुळे त्रिमूर्तींचा संयुक्त अवतार भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला. दत्तात्रेयांचे जीवन आणि साधना. दत्तात्रेयांचे बालपण धार्मिक आणि साधनायुक्त वातावरणात गेले. लहान वयातच त्यांनी सांसारिक मोहाचा त्याग केला आणि तपश्चर्या करण्यासाठी जंगलात निघून गेले. साधनेचे महत्त्व. दत्तात्रेयांनी आपले जीवन मानवजातीच्या कल्याणासाठी समर्पित केले. ते अवधूत, सांसारिक बंधनांपासून मुक्त म्हणून ओळखले जातात. त्यांनी भटकंती करताना लोकांना ज्ञान दिले आणि आध्यात्मिक मार्गदर्शन केले. चोवीस गुरूंची शिकवण. दत्तात्रेयांनी निसर्गातील चोवीस गोष्टींना आपले गुरु मानले आणि त्यांच्याकडून जीवनाचे विविध धडे घेतले. काही प्रमुख गुरु आणि त्यांचे संदेश असे आहेत. एक. पृथ्वी सहनशीलतेचे प्रतीक आहे. पृथ्वी संकटांना सहन करते आणि सर्वांना समान वागणूक देते. दोन. पाणी स्वच्छता आणि विनम्रतेचे प्रतीक. पाणी आपल्या प्रवाहात अडथळा येताच मार्ग बदलते, पण त्याचे ध्येय सोडत नाही. तीन. सूर्य न थांबता कार्यरत राहण्याचा संदेश देतो. चार. सर्प सतर्कतेचा आणि एकट्याने राहण्याचा संदेश देतो. पाच. मधमाशी परिश्रम आणि मेहनतीचे महत्त्व शिकवते. जीवनाचे महत्त्व आणि संदेश. दत्तात्रेयांचे जीवन मानवजातीसाठी अनेक अर्थांनी प्रेरणादायी आहे. त्यांनी दाखवलेल्या मार्गाचे मुख्य संदेश पुढीलप्रमाणे आहेत. एक. आत्मज्ञानाचे महत्त्व. दत्तात्रेयांनी शिकवले की जीवनाचे खरे समाधान बाह्य गोष्टींमध्ये नाही, तर आतल्या शांततेत आहे. दोन. सहजता आणि साधेपणा. निसर्गाशी सुसंवाद साधून जीवन कसे जगावे हे त्यांनी शिकवले. तीन. सर्वत्र गुरु. त्यांच्या शिकवणीमुळे आपण कोणत्याही परिस्थितीतून किंवा निसर्गातून काहीतरी शिकू शकतो हे कळते. चार. साधना आणि तपश्चर्येचे महत्त्व. दत्तात्रेयांनी आपल्याला शिकवले की मनुष्याने स्वतःचे अंतरंग शुद्ध ठेवून तपश्चर्येत मग्न राहावे.
भगवान दत्तात्रेयांचे पूजन आणि भक्ती. भगवान दत्तात्रेय हे हिंदू धर्मातील सर्वश्रेष्ठ गुरु मानले जातात. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला त्यांची जयंती मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. दत्तात्रेयांची उपासना केल्याने मानसिक शांती, आत्मज्ञान आणि जीवनातील अडचणींवर विजय मिळतो असे मानले जाते. भगवान दत्तात्रेय हे त्रिमूर्तींचे प्रतीक असून त्यांनी आपल्याला साधेपणा, सहनशीलता आणि ज्ञानाचा मार्ग दाखवला. त्यांचे जीवन आणि शिकवणींनी आपल्याला भौतिक सुखांच्या पलीकडे जाऊन आत्मज्ञानाच्या दिशेने वाटचाल करण्याची प्रेरणा दिली. दत्तात्रेय हे केवळ एक व्यक्तिमत्व नाहीत, तर ते आध्यात्मिक जीवनाचे चिरंतन प्रतीक आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.